नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्रिपदीचे अवयव कशा रीतीने पाडावे. या ठिकाणी आपल्याला एक गणित दिलं आहे की 3x वर्ग मायनस 10x plus 8चे अवयव पाडा. तर बघा, अशा बहुपदीचे अवयव कशा रीतीने पाडा. गणित दिलंय 3x वर्ग मायनस 10x plus 8, बरोबर. तर या ठिकाणी या गणिताची सुरुवात कशी करायची तर बघा, प्रथम पदाचा सहगुणक किती आहे? 3. तर या 3चा आणि या 8चा काय करायचंय? गुणाकार. तर यांचा गुणाकार किती होतो? 8 त्रिक 24. आता या 24चे आपल्याला असे दोन अवयव पाडायचे आहेत की त्या दोन अवयवांची बेरीज किंवा वजाबाकी किती झाली पाहिजे? 10. तर त्यासाठी सर्वप्रथम बघा, 24 कोणकोणत्या पाड्यात येतात ते लिहा. 8 त्रिक 24, 6 चौक 24, 12 दुने 24 आणि शेवटी 24 एक 24. अजून कोणत्या पाड्यात येत असतील तर आपण लिहू शकतो. तर बघा, एकदा बेरीज करून बघा अवयवांची. 8 आणि 3 11, वजाबाकी करणार तर 5, 6 आणि 4 10, वजाबाकी करणार तर 2, 12 आणि 2 14 आणि 12तून 2 गेले 10, बरोबर. आणि इथे 24 नी 1 25 आणि 24 मधून 1 गेला तर 23. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दोन अवयव 6 गुणिले 4 याच्यामध्ये पण 10 येत आहेत आणि 12 दुने 24, 12तून 2 गेले याच्यामध्ये पण 10 येत आहेत. पण आपल्याला असे अवयव घ्यायचे आहेत की जेणेकरून आपल्याला दोन्ही कोष्टक समान मिळतील. तर या ठिकाणी आपण दोन अवयव पसंत करूया, 6 आणि 4, बरोबर. का असं केलं ते तुम्हाला शेवटी कळेल. तर या ठिकाणी बघा, मध्यम पदाला जे चिन्ह असेल ते चिन्ह मोठ्या संख्येला आणि उत्तर पाहिजे आपल्याला -10, तर मायनस प्लसच्या नियमाप्रमाणे इथे काय ठेवावं लागेल? मायनस. का मायनस केलं? कारण की आपल्याला माहिती आहे की दोन मायनस संख्यांची बेरीज नेहमी मायनस होते. हा पहिला नियम. एक संख्या मायनस असेल आणि एक संख्या प्लस असेल तर काय होते? वजाबाकी, पण चिन्ह कोणतं? मायनसचं. समजा हेच गणित असं असेल 4 प्लस मायनस 6, तरी पण त्याचं उत्तर किती येईल? -6. आणि हे उत्तर जर असं असेल प्रश्न, तर याचं उत्तर किती मिळेल? तर बघा, 7तून 4 गेले 2, पण या ठिकाणी उत्तर काय मिळेल? +2. आणि पुढचा नियम काय की विरुद्ध संख्यांची बेरीज नेहमी 0 होते. तर या नियमाप्रमाणे आपण 6 चौक 24, तर या ठिकाणी मध्यम पदाला x चल आहे, तर इथे पण लिहूया x, इथे पण लिहूया x. दुसऱ्या भाषेत याला म्हणतात मध्यम पदाचे विभाजन करून अवयव पाडा. तर या ठिकाणी आपल्याला दोन अवयव मिळाले. प्रथम पद जसेच्या तसेच, याचे दोन अवयव 6x minus 4x आणि अंतिम पद जसेच्या तसेच. तर या ठिकाणी आपण दोन दोनच्या जोड्या बनवायचे, सामान्य काढायचे. 3 आणि 6 कोणत्या पाड्यात येतात? तीनाच्या. अजून दोघांमध्ये कॉमन काय? एक्स. तर इथे काय बाकी राहणार? एक्स. आणि इथे 3 दुने 6, हा एक्स बाहेर आला. 4 आणि 8 कोणत्या पाड्यात येतात? तर चाराच्या. तर या ठिकाणी बाकी काय राहणार? एक्स. बाहेर मायनस आहे, तर प्लसचं इथं काय होईल? मायनस. 4 दुने 8. या ठिकाणी हे दोन कोष्टक नेहमी समान झालेच पाहिजे. जर एकात मायनस एकात प्लस किंवा एकात प्लस एकात मायनस आलंय तर तुमचं गणित खोटं आहे. आणि या ठिकाणी या पदाला आणि या पदाला काय करायचंय? कंसात टाकायचंय. तर हे तुमचं उत्तर. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. Bye bye, Tata.